मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण जो काही टॉपिक पाहणार आहोत तो टॉपिक परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे, जे की महाटीईटीसाठी, टेटसाठी आणि सोबतच सी टी ई टीसाठी साठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, जवळपास एक ते दोन क्वेश्चन या टॉपिकवरती हमखास प्रश्न परीक्षेला विचारले जातात. तर वर्गसमीकरणे हा टॉपिक आपण जवळपास दहावीमध्ये पण शिकलेले आहोत. ठीक आहे, म्हणजे आपलं बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहे. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय दिलेला आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर प्रश्न आहे मित्रांनो, बघा कंसामध्ये आहे एक्स स्क्वेअर वजा नऊ एक्स अधिक वीस कंस पूर्ण छेदामध्ये आहे कंसात एक्स वजा पाच बरोबर झिरो असेल तर एक्स बरोबर किती? म्हणजे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. तर सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा, मी सुरुवातीला क्वेश्चन लिहून घेतो या ठिकाणी. बघा काय दिलेलं आहे, एक्स स्क्वेअर वजा नऊ एक्स अधिक वीस छेदामध्ये काय आहे तर एक्स वजा पाच बरोबर शून्य. आता छेदामध्ये जी संख्या आहे, सपोज समीकरण आहे, त्या समीकरणाला जशाला तसं ठेवायचं आहे. ठीक आहे, फक्त अंशामध्ये दिलेलं आहे त्याला सॉल्व करायचं. मग कशा पद्धतीने बघा, आता हे वर्ग समीकरणे आहे, टॉपिकचं नावच आहे वर्ग समीकरणे, म्हणजे हा जो अंशामध्ये आहे तो वर्ग समीकरणे हमखास असणार आहे. मग वर्ग समीकरणे कशा पद्धतीने सॉल्व करायचं बघा, शेवटचा अंक घ्यायचा आहे जो की त्याला एक्स किंवा वाय हा सहगुणक नसेल, बरोबर की नाही. हा शेवटचा अंक किती आहे तर वीस. बघा मी या ठिकाणी वीस लिहून घेतले. ठीक आहे, तर आता बघा याचे काय करायचे आहे तर अवयव पाडायचे आहे, बरोबर आहे. काय पाडायचे अवयव, म्हणजेच कशा पद्धतीने बघा, तर मी चार पाच लिहिले. आता हे आले कसे तर बघा अवयव पाडायचे म्हणजे चारचा गुणाकार पाच सोबत, चारा पंच वीस, बरोबर की नाही, अशा पद्धतीने अवयव पाडायचे. मग बघा आता हे चारा पंच वीस, हे चारा पंच वीसच का घेतले तर बघा हे मधा या वर्ग समीकरणामध्ये जी काय नऊ एक्स आहे तर यांची बेरीज किंवा वजाबाकी करा की नऊ आली पाहिजे, बरोबर. हे वीस घेतले आपण शेवटचा अंक, बरोबर. मग त्याचे अवयव पाडले चारा पंचे वीस, दहा दोन्ही वीस पण घेतलं असतं आपण, बरोबर की नाही. दहा दोन्ही वीस जर घेतले असते तर बघा मी या ठिकाणी जर दहा गुणिले दोन घेतले असते तर यांची बेरीज करा किंवा वजाबाकी करा, तुम्हाला नऊ मिळतो का? नाही मिळत. म्हणून आपण चार गुणिले पाचच घ्यावं लागेल, बरोबर की नाही. चार पंचे वीस घेतले. तर आता इथे बघा काय आहे, वजा नऊ आहे, म्हणजे आपल्याला इथे काय करावं लागेल, बेरीज तर करायचीच आहे. मग आता वजा नऊ आणण्यासाठी काय करावं लागेल, तर दोन्ही संख्येला आपल्याला मायनसचं साईन द्यावं लागेल. म्हणजे यांची जर बेरीज केली तर किती यायला पाहिजे, मायनस चार मायनस पाच बरोबर मायनस नऊ, बरोबर की नाही. मग आता हे जे अवयव पाडलेले आहे आपल्याला या समीकरणामध्ये मांडायचं आहे, तर कशा पद्धतीने बघा. ठीक आहे, आता बघा खूप सोपं आहे मित्रांनो वर्गसमीकरणे, फक्त एकदा समजलं तर पुढे कुठलाही गणित आपल्याला सॉल्व्ह करता येतं. बघा आता मी याचे मांडणी कसे करणार, एक्सचा वर्ग, आता काय करायचं आहे, वजा नऊ एक्सच्या जागी हे दोन अंक टाकायचे आहे. तर बघा कशा पद्धतीने, सुरुवातीला वजा चार एक्स लिहा, ठीक आहे, हा एक्स पाहिजे ना. त्याच्यानंतर हा वजा पाच एक्स लिहा. आता बघा या दो दोन्ही संख्येची किंवा या दोन्ही सहगुणकाची बेरीज करा, वजा नऊ एक्स येते, बरोबर की नाही. म्हणजे आपण याची फोड पाडली, बरोबर. आता हे जशाला तसे वीस लिहून टाकायचे. आता छेदामध्ये काय करायचं आहे, तर मी सुरुवातीला सांगितलं होतं छेदामध्ये जो समीकरण आहे तो जशाला तसंच लिहायचा, लिहिला. आता पुढे काय करायचं बघा, आता याच्यातून आपण कॉमन बाहेर काढणार आहोत, ठीक आहे. सुरुवातीला हे दोन आणि त्याच्यानंतर हे दोन, या दोघांमधून आपल्याला कॉमन बाहेर काढायचं आहे. तर कशा पद्धतीने बघा, इथे दोन एक्स आहे, बरोबर की नाही. दोन एक्स म्हणजे एक्स गुणिले एक्स आहे. मग या एक्स स्क्वेअरमधून एक एक्स आपण बाहेर काढला तर कंसामध्ये काय राहील, इथलचा एक एक्स, ठीक आहे. त्याच्यानंतर हा वजा मी जशाला तसं लिहिलं. त्याच्यानंतर बघा हा एक्स बाहेर येणार की नाही, कारण या दोन्हीमधून आपण एक एक्स बाहेर काढले, तर मग हा एक्स बाहेर आल्याच्या नंतर चार शिल्लक राहतो, कंस पूर्ण करा, ठीक आहे. आता या दोन्हीमधून आपल्याला कॉमन बाहेर काढायचं आहे. मग मी जर इथून वजा पाच बाहेर काढले, वजा पाच बाहेर काढले तर शिल्लक काय राहतील, कंसामध्ये एक्स, आणि वजा बाहेर पाच बाहेर काढल्यामुळे काय होईल, तर या वजा पाच याच्यामधून वजा पाच जर बाहेर काढले, पाच चूक वीस, म्हणजे शिल्लक काय राहतील, वजा चार शिल्लक राहतील, पाच चूक वीस, बरोबर की नाही. हे कॉमन बाहेर काढायचं. त्याच्यानंतर छेदामध्ये काय राहील, तर जशाला तसे वजा पाच बरोबर शून्य. आता बघा कॉमन एका साईडला लिहून घेऊ आपण. बघा एक्स वजा चार हे आपण कॉमन दोन्ही बाहेर काढले. नंतर राहिलं काय? एक्स वजा पाच, एक्स वजा पाच छेदामध्ये काय तर एक्स वजा पाच बरोबर शून्य. ठीक आहे. आता बघा हा एक्स वजा पाच आणि एक्स वजा पाच डायरेक्ट कॅन्सल होईल की नाही? ठीक आहे. आता काय करायचं मग, राहिलेली संख्या किंवा समीकरण आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. एक्स वजा चार बरोबर शून्य. ठीक आहे. आता पुढे काय करायचं बघा, हा जो चार आहे बरोबरच्या इकडच्या साईडला घेऊन जा, म्हणजे एक्स इकडे राहतील बरोबर. हा चार जर इकडे आला, वजा चार जर इकडे आलं तर प्लस चार होईल. आली की नाही एक्सची किंमत? एक्सची किंमत किती मिळाली तर चार मिळाली. ठीक आहे, समजलं? आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. जर एक्स सॉरी सहा एक्स वर्ग वजा एक्स वाय प्रमाणामध्ये दोन एक्स वाय वजा वायचा वर्ग बरोबर प्रमाणामध्ये आहे सहास एक, तर एक्स प्रमाणामध्ये वाय किती येईल? प्रमाणामध्ये जर प्रश्न आला मित्रांनो तर सरळ काय करायचं आहे तर ऑप्शनवरती जायचं आहे. काय करायचं? ऑप्शनवरती. बघा पहिला ऑप्शन आहे तीनास दोन, दुसरा ऑप्शन आहे पाचास दोन, तिसरा ऑप्शन आहे तीनास पाच आणि चौथा ऑप्शन आहे एकास तीन. याला जर सॉल्व करतं म्हटलं तर आपलं वेळ भरपूर जाईल. ठीक आहे. तर सरळ काय करायचं आहे, हा प्रमाण आपल्याला आणायचा आहे. तर मग आपण काय करायचं तर हा पहिला जो प्रमाण आहे त्याला एक्स कन्सिडर करायचं, दुसऱ्याला वाय कन्सिडर करायचं. ठीक आहे, सेम पहिला प्रमाण एक्स, दुसरा प्रमाण वाय. ठीक आहे, कारण आपल्याला प्रश्नामध्येच म्हटलेलं आहे की एक्सचा प्रमाण वायचा प्रमाण किती असेल, म्हणजे सुरुवातीचा प्रमाण एक्सच असेल, असा कन्सिडर आपल्याला करता येतो. जर मी या ठिकाणी जर मी या ठिकाणी मित्रांनो पहिला ऑप्शन या ठिकाणी या प्रश्नामध्ये ठेवलं, म्हणजे मी काय करणार तर एक्सची किंमत तीन आणि वायची किंमत दोन या प्रश्नामध्ये टाकणार आहे. बघा आता प्रश्न या ठिकाणी लिहून घेऊ, सहा एक्स वर्ग वजा एक्स वाय प्रमाणाचं प्रमाण लिहिलं, नंतर आहे दोन एक्स वाय वजा वायचा वर्ग. ठीक आहे, मी काय म्हटलं होतं, एक्सची किंमत सुरुवातीचं प्रमाण, वायची किंमत नंतरचं प्रमाण. आता मी या ठिकाणी सहा लिहिलं, एक्सचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग करा डायरेक्ट, एक्सचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग, तीन त्रिक नऊ वजा एक्सची किंमत किती तीन, वायची किंमत किती दोन, गुणाकारामध्ये दोन. ठीक आहे, गुणोत्तराचा गुणोत्तरामध्ये लिहा, दोन जशाला तसे, एक्सची किंमत मी काय म्हटलं होतं तीन ठेवा तीन, त्याच्यानंतर वायची किंमत दोन, वजाला वजा, वायचा वर्ग म्हणजे वायची किंमत किती आहे दोन, म्हणजे दोनचा वर्ग चार. आता बघा सॉल्व करू. नऊ सके चोपन्न, नऊचा गुणाकार पाच सोबत सहा सोबत केलं, नऊ सके चोपन्न, वजाला वजा, तीन गुणिले दोन, तीन दोन्ही सहा, प्रमाणाचं प्रमाण. त्याच्यानंतर बघा दोनचा गुणाकार तीन सोबत केलं, तीन दोन्ही सहा, सहाचा गुणाकार दोन केलं सोबत केलं, साईन दोन्ही बारा, वजा चारला वजा चार. आता सॉल्व करू शकतो. चोपन्नमधून सहा वजा जर केले तर किती येईल अठ्ठेचाळीस, प्रमाणाचं प्रमाण. नंतर बाराचा सॉरी बारामधून चार वजा जर केले तर किती येईल आठ. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी कॉमन संख्येने भाग देऊ शकतो, सरळ आठने भाग द्या या प्रमाणाला, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस आला प्रमाण सहाशे एक. प्रमाण सहाशे एक आलं म्हणजे आपण जो ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे तो ऑप्शन करेक्ट असेल. आता सेम ॲज it is याच पद्धतीने तुम्ही ऑप्शन बी ठेवून बघा, ऑप्शन सी ठेवून बघा, ऑप्शन डी ठेवून बघा, तुम्हाला सहास एक हे प्रमाण मिळणारच नाही. ठीक आहे. मग आपल्या प्रश्नाचा आन्सर काय असेल तर ऑप्शन ए ठेवून बघा ना, सरळ तोंडी पण ठेवू शकतो मित्रांनो. सपोज मी ऑप्शन डी सिलेक्ट केलं, काय एक्सशे आणि वाय यांचा गुणोत्तर मी घेतला एकास तीन. ठीक आहे. आता बघा जर मी या ठिकाणी ठेवलं काय आहे प्रश्न लिहून घेऊ सरळ, सहा एक्स स्क्वेअर वजा एक्स वाय प्रमाणामध्ये काय आहे दोन एक्स वाय वजा वायचा वर्ग, तोंडी शव ठेवू शकतो. बघा सहा एक्सचा वर्ग केलं तर एकच येईल, वजा एक, एक्सची किंमत एक आहे ना तर एक, आणि नंतर वायची किंमत तीन, प्रमाणास प्रमाण दोन एक, एक्सची किंमत एक, वायची किंमत तीन, वजा वायची किंमत किती आहे तीन आहे ना, तीनचा वर्ग नऊ, सहामधून तीन गेले तीन राहतील, दोनचा गुणाकार एक सोबत गेला बे एक बे, बे त्रिक सहा, सहा वजा नऊ करा, तीन जशाला तसे लिहा, सहामधून वजा नऊ गेलं तर वजा तीन, प्रमाण किती आला एक वजा एक आलं का सहाशे एक आलं नाही, म्हणजे ऑप्शन डी काय असेल तर रॉंग असेल. मग आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर काय आहे एकच आहे, म्हणजे ए आहे तीनास दोन. ठीक आहे, काय आहे तीनास दोन. अशा पद्धतीने प्रश्नाचा आन्सर काढता येतो. आता तिसरा प्रश्न बघायचा आहे. बघा काय दिलेला आहे, कंसामध्ये दिलेला आहे मित्रांनो एक्सचा वर्ग वजा दहा एक्स अधिक चोवीस कंस पूर्ण छेदामध्ये आहे एक्स वजा सहा बरोबर शून्य असेल तर एक्स बरोबर किती. काय काढायचं आहे एक्सची किंमत काढायची, काढू शकतो. ठीक आहे, पहिला प्रश्न आपण याच पद्धतीने सॉल्व्ह केला होता. तर बघा आता काय करायचं आहे, प्रश्न आपण या ठिकाणी लिहून घेऊ. काय आहे एक्सचा वर्ग वजा दहा एक्स अधिक चोवीस छेदामध्ये आहे एक्स वजा सहा बरोबर शून्य. ठीक आहे, आता काय करायचं बघा, अंशामध्ये काय आहे वर्ग, बरोबर की नाही? वर्गसमीकरणे आहे ना, मग वर्गसमीकरणेमधला शेवटचा अंक बघायचा काय आहे, चोवीस. या ठिकाणी लिहून घेऊ चोवीस, लिहून घेतले. यांचे पाडायचे अवयव, यांचे अवयव असे पाडायचे आहे की त्यांची बेरीज आणि वजाबाकी हे मधातले संख्या आली पाहिजे, म्हणजे दहा आले पाहिजे. ठीक आहे, मग या ठिकाणी बारा दोन्ही चोवीस करू शकतो, बारा दोन्ही चोवीस करू शकतो की नाही, किंवा चार सक चोवीस असं पण करू शकतो. ठीक आहे, मग आपण सुरुवातीला छोटा अंकच घेऊ, चार सक चोवीस, बरोबर आहे. वजा दहा पाहिजे म्हणजे या ठिकाणी चारच्या आणि सहाच्या आधी वजाचं चिन्ह द्यावं लागेल, बरोबर. दहा येईल की नाही, वजा दहा. ठीक आहे, आता काय करायचं आहे, हे चार आणि सहा या वर्गसमीकरणामध्ये मांडायचं आहे. तर कशा पद्धतीने बघा, एक्सचा वर्ग जशाला तसे लिहा, त्याच्यानंतर हे वजा चार लिहा, काय वजा चार आणि एक्स पाहिजे आपल्याला, एक्स लिहिलं, त्याच्यानंतर हे वजा सहा लिहा, एक्स पाहिजे एक्स लिहिलं, अधिक चोवीस जशाला तसे. ठीक आहे, आता छेदामध्ये काय करायचं आहे, एक्स वजा सहा बरोबर शून्य जशाला तसे लिहून घेतले. ठीक आहे, आता बघा, आता आपल्याला काढायचे आहे कॉमन अंक, कॉमन बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, काय काढायचं आहे, कॉमन बाहेर. मग एक्सचा वर्ग आहे म्हणजे यामध्ये यामधला एक एक्स बाहेर काढला, राहिला एक एक्स शिल्लक, कंसामध्ये लिहून घेतलं, वजाला वजा, हा एक्स तर बाहेर गेला आहे. ठीक आहे, हा एक्स बाहेर आला म्हणजे राहिला किती, चारच राहिला. त्याच्यानंतर बघा वजा सहा बाहेर काढले आपण, काय काढले, हे वजा सहा बाहेर, म्हणजे या दोन्हीमधून सहा सहाचे मल्टिपल बाहेर काढायचे आहे. सहा बाहेर काढल्याच्या नंतर हा एक्स राहतील, एक्स लिहिलं. त्याच्यानंतर बघा वजा सहा बाहेर काढली म्हणजे इथं वजाचं साईन साईन आलं, सहाच्या मल्टिपल काढली म्हणजे किती, साईन चुक चोवीस, वजा चार राहतील. नंतर छेदामध्ये ॲज it is समीकरण, ठीक आहे, बरोबर शून्य. आता काय करायचं बघा, कॉमन एक वेळा लिहून घ्या, एक्स वजा चार एक वेळा लिहून घेतलं, नंतर राहिलेला एक्स वजा सहा लिहून घ्यायचं. ठीक आहे, छेदामध्ये एक्स वजा सहा बरोबर शून्य. ठीक आहे, आता बघा एक्स वजा सहा आणि एक्स वजा सहा डायरेक्ट भाग जाईल, राहिलं किती मग एक्स वजा चार बरोबर शून्य. ठीक आहे, म्हणजेच एक्स, आता बघा हा एक्स लिहिलं मी जशाला तशी, या चारला जर मी इकडे पाठवलं, ठीक आहे, एक्स लिहिला जशाला तसं, या चारला जर मी बरोबरच्या या साईड साईडला पाठवलं तर वजा आहे तर अधिक चार होईल, म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली, चार. क्लिअर आहे? ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे.
बघा नंतरचा प्रश्न काय आहे, एक्स कंसामध्ये आहे एक्सचा वर्ग वजा नऊ एक्स अधिक वीस कंस पूर्ण छेदामध्ये आहे एक्स वजा चार बरोबर शून्य असेल तर एक्स बरोबर किती. सेम प्रश्न आहे, मेथड पण सेमच असणार. ठीक आहे, आता बघा सुरुवातीला प्रश्न दिलेला आहे तो लिहून घेऊ आपण. एक्सचा वर्ग वजा नऊ एक्स अधिक वीस छेदामध्ये काय आहे तर एक्स वजा चार, ठीक आहे, बरोबर शून्य. आता काय करायचं आहे, शेवटचा अंक घ्यायचा आहे या ठिकाणी लिहायचा. याचे पाडायचे अवयव असे पाडायचे की बेरीज वजाबाकी नऊ आले पाहिजे. किती आले पाहिजे, नऊ. जर मी या ठिकाणी चार गुणिले पाच घेतले, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस, या दोघांचा गुणाकार वीस आला पाहिजे, बेरीज किंवा वजाबाकी नऊ आले पाहिजे. वजा आहे म्हणजेच दोन्ही संख्येला डायरेक्ट वजाबाकीचा साईन देऊन टाकायचा, म्हणजे यांचे ॲडिशन वजा नऊ मिळेल. आता सॉल्व करू आपण. ठीक आहे, हे वजा चार वजा पाच या वर्ग समीकरणात ठेवून द्यायचं. आता बघा एक्सचा वर्ग जशाला तसे राहतील, हे वजा चार एक्स होतील, त्याच्यानंतर वजा पाच एक्स अधिक हे वीस जशाला तसे, छेदामध्ये एक्स वजा पाच बरोबर शून्य. ठीक आहे, आता काय करायचं आहे, कॉमन बाहेर काढायचं आहे. एक्स वर्ग आहे म्हणजे यामधला एक एक्स बाहेर काढला तर शिल्लक एक एक्स राहतील, वजाचं वजा, हा एक्स तर बाहेर गेला म्हणजे चार या ठिकाणी कंसामध्ये राहतील. त्याच्यानंतर बघा वजा पाच आपल्याला बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, वजा पाच बाहेर काढला म्हणजे हा एक्स शिल्लक राहतील, वजा बाहेर काढलं म्हणजे या ठिकाणी पण वजाचं साईन राहतील. ठीक आहे, मग पाचच्या मल्टिपल आहे म्हणजे पाच चौक वीस, बरोबर. आता छेदामध्ये जशाला तसं एक्स वजा चार. ठीक आहे, आता या ठिकाणी बरोबर शून्य जशाला तसे. ठीक आहे, आता बघा कॉमन आपल्याला एक वेळा लिहायचा आहे. ठीक आहे, कॉमन एक वेळा लिहायचा आहे म्हणजे एक्स वजा चार, त्याच्यानंतर हा एक्स वजा पाच एक वेळा, एक्स वजा पाच, हे दोन आहे ना, तर एकच वेळा लिहायचं. नंतर छेदामध्ये एक्स वजा चार जशाला तसे बरोबर शून्य. आता बघा हा एक्स वजा चार, एक्स वजा चार डायरेक्ट कॅन्सल होईल, मग राहिलं काय मित्रांनो, तर एक्स वजा पाच बरोबर शून्य. ठीक आहे, आता बघा आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे मी एक्स या ठिकाणी लिहून घेतलं, वजा पाचला इकडे पाठवलं, बरोबरच्या या साईडला पाठवलं तर अधिक पाच होईल. ठीक आहे, साईन बदलेल, तर एक्सची किंमत किती आली, पाच. आपल्या प्रश्नाचा आन्सर. ओके.
आता बघा पुढचा प्रश्न काय आहे. कंसामध्ये एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा वीस कंस पूर्ण छेदामध्ये एक्स अधिक पाच बरोबर शून्य असेल तर एक्सची किंमत किती? सेम प्रश्न आहे, सेम मेथड या ठिकाणी यूज करायची. सुरुवातीला प्रश्न लिहून घेऊ. एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा वीस छेदामध्ये काय आहे तर एक्स अधिक पाच बरोबर शून्य. ओके, आता काय करायचं आहे, हा वीस या ठिकाणी लिहून घ्या. ठीक आहे, आता यांचे पाडा अवयव असे पाडा की अधिक एक आलं पाहिजे. मग मी सरळ या ठिकाणी मित्रांनो पाच चोक वीस, पाचमधून वजा चार करा, किती मिळेल, एकच मिळेल. पाच वजा चार केलं तर एक मिळेल, एक एक्सच पाहिजे ना आपल्याला. ठीक आहे, इथं साईन द्यायची आवश्यकता नाही. ठीक आहे, मोठ्या संख्येतून छोटी संख्या आपल्याला डायरेक्ट वजा करता येतो. आता आपण हे वर्ग समीकरणामध्ये मांडून घेऊ. तर कशा पद्धतीने बघा, एक्सचा वर्ग मी जशाला तसे लिहिलं. आता काय करायचं आहे तर अधिक पाच एक्स हा पाच घेतला, त्याच्यानंतर वजा चा सॉरी चार घ्यायचा आहे, म्हणजे अधिक, हां या ठिकाणी वजा करावं लागेल ना, वजा करायचा आहे ना, तर मग मी या ठिकाणी वजा चार एक्स लिहिणार, वजा वीस जशाला तसे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आहे, छेदामधली संख्या जशाला तशी लिहिली. आता इथे वजा काय केलं, पाच एक्स वजा चार एक्स केलं तर एक्स मिळते. ठीक आहे, म्हणून आपण या ठिकाणी वजा केले. आता काय करायचं आहे, कॉमन बाहेर काढायचं आहे. या ठिकाणी एक्सचा वर्ग आहे म्हणजे एक एक्स आपण बाहेर काढला, त्याच्यानंतर राहिला किती, एक एक्स अधिकला अधिक, हा एक्स बाहेर आला म्हणजे पाच शिल्लक राहतील, कंसामध्ये आला. ठीक आहे, आता इथे काय करायचं आहे, वजा चार बाहेर काढायचं आहे. ठीक आहे, काय काढायचं आहे, वजा चार बाहेर काढायचं आहे. मग आपण वजा चार बाहेर काढल्याच्या नंतर, ठीक आहे, वजा चार बाहेर काढल्याच्या नंतर मग काय राहतील मित्रांनो, हा एक्स राहतील. ठीक आहे, वजा बाहेर आलं म्हणजेच काय तर अधिक पाच चोक वीस. ठीक आहे, वजा चार बाहेर आलं तर चारच्या मल्टिपल चार पंचे वीस, छेदामध्ये काय तर एक्स अधिक पाच जशाला तसे बरोबर शून्य. ठीक आहे, आता काय करायचं आहे, कॉमन एक वेळा एक्स अधिक पाच एक्स अधिक पाच एक वेळा लिहून घेऊ. त्याच्यानंतर बघा राहिलेलं एक्स वजा चार राहिलेलं या ठिकाणी लिहून घेऊ, एक्स वजा चार छेदामध्ये काय तर एक्स अधिक पाच बरोबर शून्य. आता बघा एक्स अधिक पाच एक्स अधिक पाच डायरेक्ट कॅन्सल होईल, म्हणजे काय राहिलं एक्स वजा चार बरोबर शून्य. ठीक आहे, एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्स या ठिकाणी लिहून घेतलं, वजा चारला इकडे पाठवलं बरोबर चार, तर अधिक चार होईल. एक्सची किंमत किती आली, चार. किती आली एक्सची किंमत, चार. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, हे प्रश्न मागील टी ई टीमध्ये विचारलेले प्रश्न आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, वर्गसमीकरणावर अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, सोपं आहे मित्रांनो, मेथड सेमच आहे, कुठलाही प्रश्न असो. ठीक आहे, तर सर्वांनी प्रॅक्टिस करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच मित्रांपर्यंत लिंकसुद्धा शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, thank you so much.